म्हणजे असं पाय जर आता जर बघितलं तर एस सी एस टी समाजातल्या लोकांकडून थोड्याशा प्रतिक्रिया आम्हाला मिळाल्या होत्या की तुम्ही काही का विकास काम करत असताना आपल्या जे मावळ तालुक्यातील जे गडकिल्ले आहेत किंवा आपलं लेणी असतील तर त्या लेणीचं कामकाज जिथं अतिक्रमण झाले, उदाहरण म्हणजे कार्ला लेणी, कार्ला लेणीवरती बौद्ध शिल्पांना वगैरे देव वगैरे बनवण्याचा प्रयत्न काहीतरी तिथे चालू होता, कोंबड्या बकरं वगैरे बळी देण्याचा कार्यक्रम चालू होता. तर अशातच त्या लेणीचं विद्रुपीकरण झालेलं आहे. याच्यावरती वारंवार आवाज उठवून पण किंवा पुरातत्व विभाग असेल हे लोक त्याच्यावरती ॲक्शन घेत नाही, तर याच्याकडनं तुम्ही दुर्लक्ष करताय असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, <clears throat> मी तुम्हाला सांगतो, मी साडेचार वर्षामध्ये सगळ्या समाजांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला, सर्व घटकांना कसा न्याय मिळेल त्याकरताही प्रयत्न केला. तुम्ही जर असं म्हणत असाल S C, S T, N T, O B C किंवा अजून इतर समाज, असं जातीपातीचं राजकारण मी चुकूनही केलं नाही आणि करणारही नाही. राजकारणात पद मिळो ना मिळो पण मी जातीपातीचं राजकारण कधीच करणार नाही.
यातच.
एक गोष्ट. त्यानंतर तुम्ही जे सांगताय मा आपल्या तालुक्यातल्या एस सी एस टी समाजाकरता जात प्रमाणपत्रसुद्धा मिळत नव्हते, ते मिळवून देण्याचं काम आपण मागच्या चार वर्षामध्ये सातत्यानं करतोय. तुम्ही कुठल्या समाजाकरता सभागृह मागितलं, कुठल्या समाजाकरता रस्ते मागितले, कुठल्या समाजाकरता काही व्यवस्था मागितली आणि तिथं जाणीवपूर्वक जर सुनील शेळकेनं काम केलं नसेल तर मला त्याचं उदाहरण दाखवा. पण आता तुम्ही गड किल्ले लेण्यांचं संवर्धन करत असताना हे पुरातत्व विभाग असेल, राज्य सरकार असेल, ह्याचा संपूर्ण नियंत्रण त्या ठिकाणी आहे. ते जे काही निर्णय घेत आहेत, जी काही अंमलबजावणी करतायत त्यावरती आम्ही फॉलोअप घ्यायचं काम करतो. आणि जातीपातीचे तेढ मावळ तालुक्यात तर कधीच होऊन देणार नाही. सर्व समाजाला, सर्व घटकांना कसा न्याय मिळेल. आजही तुम्ही मला सांगा की या समाजाला तुम्ही वंचित ठेवले, मी त्या समाजाला माफी मागेल, आणि या समाजाविरोधात तुम्ही काम करताय, मी त्या समाजाची माफी मागेल. परंतु जातीपातीचं राजकारण तालुक्यात कधीही बीज पेरून द्यायचं नाही, एवढं नक्की ठरवलेलं आहे.
का?